हॅलो हॅलो, चला जॉईन व्हा पटापट. आज खूप दिवसांनी लाईव्ह आलेलो आहे, त्यामुळे सर्वांनी जॉईन व्हायचं आहे.
तर सर्वांना गुड आफ्टरनून. नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी विश्वास आपल्या Vishwas Academy Thane या तुमच्या कुटुंबात तुमच्या परिवारात सहर्ष स्वागत करतो. चला पटापट लिंक शेअर करायची आहे, ठीक आहे. तर बघा, सर्व जिल्ह्याचे पेपरचं जो काही सोल्युशन आहे तो मी तुम्हाला निश्चितच देणार आहे, ठीक आहे. पण खूप विद्यार्थ्यांनी फोन केलं की सर भंडारा जिल्ह्याचा जो काही पेपर आहे, मागच्या वर्षी पण भंडारा जिल्ह्याचा पेपर एवढा भयानक होता, ठीक आहे. आता कोणी घेतलं काय घेतलं त्याच्याशी मला काही घेणं देणं नाही, पण माझी जी कन्सेप्ट आहे, माझ्या ज्या मेथड्स आहेत याच्यामध्ये 2-3 प्रश्न असे आहेत की आपण बॅच मध्ये जी भूमिती घेतलेली आहे त्या भूमितीवर बेस्ट प्रश्न आहेत. आलं का? येतोय आवाज वगैरे? बघा इंटरनेटच बंद झालं होतं, आता ते कसं झालं काय माहित नाही, ठीक आहे. चला जॉईन व्हा. भूमिती आणि क्षेत्रफळ पीडीएफ टाका सर, फॉर्म्युला म्हणजे काय मला समजलं नाही. चला ठीक आहे, इकडे बघा. बघा आजचा पहिलाच प्रश्न आहे तुमच्या समोर, वयवारीचा प्रश्न आहे. काय म्हणतो की 4 वर्षापूर्वी ए आणि बी यांच्या वयाचं गुणोत्तर 5:3 आहे. ए बी सी यांचं वर्तमान वयाची एकूण बेरीज 80 वर्षे आहे. सी चं वर्तमान वय ए आणि बी च्या वर्तमान वयाच्या एकूण बेरजे एवढं असेल तर ए चं वर्तमान वय किती असणार आहे? ए चं वर्तमान वय किती असणार आहे? 24 उत्तर सगळ्यांना माहित आहे, उत्तर पाठ केले तुम्ही, त्यामुळे काय टेन्शन नाही. आलं लक्षात? तर बघा, याला सोडवायचं कसं, ठीक आहे. हा, आधी याला एक्स घेऊन सांगतो, त्यानंतर विदाऊट एक्स सांगतो आणि त्यानंतर काला जादू पण सांगतो कसा असतो तो, ठीक आहे. 2-2 3-3 मेथड सांगतो, टेन्शन घेऊ नका. आणि हे रेकॉर्डेड करून पण तुम्हाला टाकेल, ताण घेऊ नका. बघा 4 वर्षापूर्वी ए आणि बी या दोघांच्या वयाचं जे गुणोत्तर आहे ते किती आहे? 5:3 आहे, बरोबर आहे. याला एक्स प्रत्यय लावला, 5x आणि 3x. मग 4 वर्षापूर्वीचा आहे, आजचं वय काय असेल? 5x अधिक 4 आणि 3x अधिक काय होणार आहे? 4 होणार आहे. 3x अधिक काय होणार आहे? 4 होणार आहे. आता बघा बी आणि सी यांचं वर्तमान वय दिलेलं आहे, A plus B plus C यांचं वर्तमान वय किती दिलेलं आहे? 80 वर्ष.
पुढे त्यांनी एक लाईन घेतली. बघा या दोघांच्या वयाची जर बेरीज केली, या दोघांच्या वयाची बेरीज केली 5x आणि 3x किती झाले 8x अधिक 4 ना 4 किती झाले 8. हे कोणाचं वय आलं? हे कोणाचं वय आलं? ए आणि बी च एकत्रित वय आलं. हे असं का केलं? कारण प्रश्नामध्ये म्हणलंय सी आणि सी च वर्तमान वय. बघा सी च वर्तमान वय हे ए आणि बी च्या वर्तमान वया एवढं आहे, म्हणजे सी च वय काय असेल 8x अधिक 8 असेल. हे कुणाचं वय भेटलं वर्तमान? सी च वय भेटलं. आता याच्यामध्ये किमती टाका. बघा ए च वय किती आहे 5x अधिक 4 अधिक बी च वय किती आहे 3x अधिक 4 आणि सी च वय किती आहे 8x अधिक 8 बरोबर काय आलं 80 आलेलं आहे. ठीक आहे, मग बघा x x x याचा विचार करा, 5 8 8 8 16x अधिक हे 4 हे 4 8, 8 आणि 8 किती झाले 16 बरोबर काय आलं तुमचं 80x. किती आलेला आहे 80x आलेला आहे. ठीक आहे, हा आता बघा हे प्लस आहे इकडे जाताना मायनस होईल, मग 16x बरोबर 16x बरोबर किती आलं 64, किती आलं 64 आणि x बरोबर 16 चौक 64, x किती आला आपला 4 आलेला आहे. आपल्याला विचारलं काय त्यांनी, विचारलं काय आहे तर ए चं वर्तमान वय किती, तर बघा हे काय आहे ए चं वर्तमान वय आहे 5x अधिक 4 हे काय आहे ए चं वर्तमान वय आहे. मग ए चं वर्तमान वय जर आपल्याला काढायचं असेल 5x अधिक 4, 5 x ची किंमत 4 अधिक 4, 5 चौक 20 आणि 4 24 वर्ष हे काय असेल ए चं वर्तमान वय असणार आहे 24 वर्ष. पर्याय क्रमांक ब हे काय असेल तुमचं योग्य उत्तर असणार आहे. हे झालं x घेऊन आले लक्षात. अजून एक पद्धत सांगतो, विदाऊट x ने पण याला सोडवता येतं. काय विदाऊट x ने सुद्धा याला सोडवता येतं, ते कसं हे प्रत्येकाला समजलं असेल. आणि त्यानंतर याचा अजून एक काला जादू सांगतो, बरोबर आहे. काहीच मेथड वापरायची गरज नाही, काहीच नाही, डायरेक्ट कसं करायचं ते पण सांगतो. आधी फक्त लक्ष द्या. बघा मेथड क्रमांक 2 काय आहे, मेथड क्रमांक 2 काय आहे. बघा आपल्याला काय दिलेलं आहे त्यांनी आणि काय करायचं आहे हे ज्याला समजलं त्यांनी प्रत्येक प्रश्न सोडवला. काय म्हणलं याच्यामध्ये दिलंय काय आणि आपल्याला करायचं काय हे ज्याला समजलं ते काय झालं उत्तर आलेलं आहे, बरोबर आहे. बघा प्रश्नामध्ये दिलंय काय, 4 वर्षापूर्वी ए आणि बी च्या वयाचं गुणोत्तर दिलेलं आहे, याला सोडून द्या. बघा A plus B plus C, बघा A plus B plus C बरोबर किती आहे 80 वर्ष आहे. यस या पुढे त्यांनी काय म्हणलं सी चं वर्तमान वय ए आणि बी च्या वयाच्या बेरजे एवढं आहे, बरोबर. बघा सी चं जे वय आहे ते ए प्लस बी एवढं आहे, ए प्लस बी एवढं आहे. मग म्हणजे सी चं वय किती आहे ए प्लस बी आणि ए प्लस बी किती येणार, सी चं वय किती असणार आहे? ए प्लस बी. मग मला सांगा आता याच्यात जर आपण किमती ठेवल्या, बघा ए प्लस बी च्या जागी जर आपण सी ठेवलं, अधिक सी बरोबर काय झालं? 80. एक सी एक सी किती झालं? 2 सी बरोबर किती आलं? 80. आणि सी बरोबर 2 ने याला भाग दिलं तर सी च वर्तमान वय भेटणार आहे, किती भेटणार आहे? 40 वर्ष. सी च वर्तमान वय किती भेटणार आहे? 40 वर्ष. आलं लक्षात? मग हे जे वय आलं, हे सी च 40 वर्ष आलं, सी च 40 वर्ष आलं, सी च वय 40 वर्ष आलं, म्हणजे हे 40 कुणाचं वय आहे? ए अधिक बी च. पण हे कधीच आहे? प्रेझेंट आहे, प्रेझेंट आहे. मग आपल्याला 4 वर्षापूर्वी जायचं आहे, मग याच्यातून 4 वजा होतील, याच्यामधून 8 वजा केलं तर आपल्याला ए प्लस बी च 4 वर्षापूर्वीच, बघा 4 वर्षापूर्वीच ए प्लस बी च वय भेटेल, 8 वजा केलं तर किती भेटतील? 32 वर्ष. किती भेटतील? 32 वर्ष. मग आपल्याला 4 वर्षापूर्वीचा रेशो दिलेला आहे, बघा ए आणि बी यांचा रेशो दिलाय किती? 5:3. किती दिलाय? 5:3. दोघांची बेरीज केली किती होते? 8. 8 नसून उदाहरणार्थ किती दिली? 32. 8 चौक 32, किती पट? 4 पट. हे 5 न राहता 5 ची 4 पट किती आलं? 20. हे कधीच आहे? 4 वर्षापूर्वीच. आजचं वय पाहिजे म्हणून प्लस 4 करा, 24 वर्ष कुणाचं असेल? बीच वय असेल. यापेक्षा सोपं काय देऊ अजून? दोन्ही मेथड प्रत्येकाच्या लक्षात आले असतील. शुभ दुपार, शुभ दुपार, शुभ दुपार. ठीक आहे, चल. नाही नाही, आपण क्वालिफाय नाही झालो, ग्राउंडलाच क्वालिफाय नाही झालो, प्रॅक्टिसच चांगली नव्हती आपली, त्यामुळं काय चांगलं काय एवढं नाही. ठीक आहे, आता याचा काला जादू देऊ का? एकदा कमेंट मध्ये सांगा सर याच्यापेक्षा वेगळं काहीतरी द्या. बरं, ते दोन पद्धत सांगितल्या, अजून एक काला जादू देऊ का? इमानदारीने सांगा प्रत्येकाने, त्याला काहीच सोडवायची गरज नाही, माहितीये का? पण फक्त तुमच्या लक्षात आलं पाहिजे की आपण कुठं आहेत आणि कुणाचा क्लास करतो, बरोबर आहे का नाही? हा, याला आपण डायरेक्ट काहीच नाही. बघा या दोन्ही पद्धती सांगितल्या, एक्स घेऊन पण सांगितली, बरोबर आहे, विदाऊट एक्स पण सांगितली. याच्या व्यतिरिक्त अजून काय करू शकतो, अजून काय शिकवावं? मग याच्या व्यतिरिक्त आपण जाऊ शकतो ऑप्शनचा सहारा घेऊन आणि ऑप्शन मधून गेल्यावर आपला वेळ सर्वात जास्त वाचणार आहे. आणि हीच पद्धत प्रत्येकाने वापरायची आहे, हीच पद्धत प्रत्येकाने वापरायची आहे. आता मला सांगा, 4 वर्षापूर्वीच मित्रांनो आपल्याला गुणोत्तर दिलेलं आहे किती? ए आणि बी च, ए आणि बी च किती आहे रे? 5:3 दिलेला आहे. यस या नो? 5:3 दिलेला आहे. मग आपल्याला बघा हे जे आपले ऑप्शन आहेत ते ऑप्शन एकदा लिहून घ्या. 17 वर्ष, दुसरा ऑप्शन आहे आपलं 24 वर्ष, तिसरा ऑप्शन आहे आपलं 20 वर्ष आणि चौथा ऑप्शन आहे आपलं 22 वर्ष. काय आहे? 22 वर्ष. हे कधीच आहे?
हे कधीच आहे? 4 वर्षानंतरच, म्हणजे आजच आहे. आपल्याला गुणोत्तर काय दिलं? पूर्वीच दिलं. मग प्रत्येक ऑप्शन मधून 4 वजा करा, प्रत्येक ऑप्शन मधून 4 वजा करा, प्रत्येक ऑप्शन मधून 4 वजा केलं तर मला सांगा 4 वजा केलं याची किती येणार आहे? 20 येणार आहे. मग बघा याच 4 वजा केल्यावर याला कितीने भाग गेला पाहिजे? याला कितीने भाग गेला पाहिजे? बघा एक गुणोत्तर काय? 17 आणि 18 हे का असेल तुमचं योग्य उत्तर असणार आहे. ठीक आहे, बघा ऑप्शनचा सहारा घ्या, ऑप्शन मधून काही सेकंदात उत्तर काढता येते. आणि याच्यात 2-3 प्रश्न आहेत, मी ऑप्शन मधूनच सांगणार आहे, ताण घेऊ नका. हे बघा एक जबरदस्त प्रश्न आहे. ठीक आहे, प्रत्येकाच्या लक्षात आलं? यस या नो? ठीक आहे, हा तिन्ही पद्धती लक्षात आल्या. याची PDF as it is मी टेलिग्रामला शेअर करेल झाल्याच्या नंतर लेक्चर. ठीक आहे, पुढचा प्रश्न बघूया. बघा पुढचा प्रश्न आहे बोट प्रवाहावर, बरोबर आहे, बोट आणि प्रवाहावर. यस या नो? याचा पण काला जादू दाखवतो, ताण घेऊ नका. प्रत्येक प्रश्नाचा तुम्हाला बेस्ट अँड बेस्ट कन्सेप्ट इथे देणार आहे. आलं लक्षात? हा, बघा आता या प्रश्नामध्ये काय म्हणलेलं आहे, आपल्याला प्रश्न काय दिला बघा, स्थिर पाण्यातील बोटीचा व प्रवाहाच्या वेगाशी गुणोत्तर 8:1 आहे. बोटीचा प्रवाहाच्या दिशेने 54 किलोमीटर आणि प्रवाहाच्या विरुद्ध दिशेने 42 किलोमीटर अंतर पार करण्यासाठी 4 तास लागतात. तर बोटीचा प्रवाहाच्या दिशेचा वेग काय असणार आहे? तर बोटीच्या प्रवाहाच्या दिशेचा वेग काय असणार आहे हे आपल्याला काढायचं आहे. प्रश्न नीट समजून घेतला तर आपल्या लक्षात येईल आपल्याला करायचं काय आहे. ठीक आहे, बघा आता मला सांगा ही बोट आहे, काय आहे बघा, हा एक या इकडे पाणी आहे, बरोबर आहे, आणि इथं बोट आहे, बरोबर आहे. लग्न झाल्यानंतर तुम्ही जाणार आहे, इथं तो बसलेला आहे, इथं ती बसलेला आहे, बरोबर आहे. बोट इकडून इकडे वरती चाललेली आहे, बरोबर आहे. ह्या शेंड्यावर तुम्हाला पोचायचं आहे. चित्रकला विषय होता, मला नव्हता, मला चित्रच जमलं नाही, पण गणितात उभं काढायचं असते म्हणून काढलेलं आहे, बरोबर आहे. हा, तर ही बोट आहे, बरोबर आहे. मग बघा याच्यामध्ये दोन गोष्टी नेहमी लक्षात ठेवा, काय लक्षात ठेवा ते बघा. बघा यामध्ये बोट जो पाणी असतो त्याला पाण्याचा प्रवाह आणि बोट असतो बोटीला आपण वेग म्हणतो. काय म्हणतो? वेग म्हणतो. आलं लक्षात? हा, मग आता बघा त्यानंतर बघा आपल्याला काय दिलेलं आहे. बघा जर बोट प्रवाहाच्या दिशेने गेली, बघा प्रवाहाच्या दिशेने गेली, प्रवाहाच्या दिशेने, आणि दुसरी काय जाते प्रवाहाच्या विरुद्ध दिशेने, विरुद्ध.
आता बघा, या दोन कंडिशन ज्याच्या लक्षात आला कार्यक्रम संपला. आता बघा, तुम्ही दोघे इथे बसलेत, बरोबर आहे, आणि पाणी वरून खाली येतंय. आता याला आपण उलट घेऊ, बरोबर आहे. पाणी बी इकडे चाललंय आणि तुम्ही पण तिकडे चालले, बरोबर आहे. आता तुम्ही दोघे बोटीमध्ये बसलेले आहेत, बरोबर आहे. तुला लय दिवसातून भेटलेलं आहे पाखरू, मग तू बी बसलेला आहे तिच्या बरोबर, टेन्शनच नाही, बरोबर आहे. चालू आहे तुझं गमू माहेरला जातो नकवा मला गोव्याला कोक, असं काहीतरी गाणी आहे बाबा, मला माहित नाही. हा, असं का होतंय काय माहित नाही, नेटचा काहीतरी प्रॉब्लेम चालू आहे. पाऊस लय झालाय आमच्या मुंबईला, माहित आहे तुम्हाला. हा, त्यामुळे होत असेल बाबा, नेटचा काहीतरी प्रॉब्लेम होत असेल, असू द्या, लक्ष द्या तुम्ही. तर आता समजा पाणी इकडून इकडे चाललेलं आहे आणि बोट बी तिकडेच चाललेले आहे, बरोबर आहे की नाही? पाणी बी इकडे चाललेले आहे, बोट बी इकडे चाललेले आहे. मग समजा तुमचा स्पीड आहे, बरोबर आहे, तुम्हाला एनर्जी भेटलेली आहे, मग तुमचा स्पीड आहे प्रति तास 2 किलोमीटर आणि पाणी बिचारा चाललंय एकांतच आहे माझ्यासारखा, तो 1 किलोमीटर प्रति तास चाललाय. आलं का लक्षात? मग बघा, तुमचा वेग आहे 2 किलोमीटर प्रति तास आणि पाण्याचा वेग आहे 1 किलोमीटर प्रति तास. मग तुम्ही ज्या दिशेने चाललात त्याच दिशेने पाणी गेला तर तुमच्या वेगांची काय होईल, बेरीज होईल का नाही? पाणी पण तुम्हाला पुढे ढकलायला आणि तुम्ही पण पुढे चालले, मग वेगांची बेरीज होईल. मग जेव्हा प्रवाहाच्या दिशेने आपण प्रवास करतोय तेव्हा काय होते बघा, बेरीज होते. आता एक्स वाय घ्या किंवा बोट स्ट्रीम घ्या, काहीतरी घ्या. बघा, बोट आणि यस घेतलं, बरोबर आहे, म्हणजे दोघांची काय होणार आहे, बेरीज. मग प्रवाहाच्या दिशेने जर आपण गेलो तर बेरीज होणार आहे. आणि समजा वरून खाली पाणी येतोय आणि तुम्ही उलटे चाललेले आहेत, बरोबर आहे, मग तुम्ही 2 किलोमीटर प्रति तासने गेलं तर पाणी 1 किलोमीटर प्रति तासने तुम्हाला थांबवणार आहे, म्हणजे काय होणार आहे, वजाबाकी होणार आहे. विरुद्ध दिशेने गेले तर वजाबाकी होणार आहे. एवढं लक्षात आलं. मग बघा, वेग बरोबर काय असतं, वेग बरोबर काय असतं, रेल्वेमध्ये शिकलात, अंतर भागिले काय असतो, वेळ असते. अंतर भागिले काय असते, वेळ असते, असतो. आलं लक्षात? अंतर भागिले काय असतो, वेग असतो. मग आता बघा, आपल्याला बघा अंतर किती आहे रे, बघा पहिल्याच्या दिशेने गेला, प्रवाहाच्या दिशेने गेला तर 54 किलोमीटर प्रति तास वेगाने जाणार आहे. आणि आता बघा त्याने इथे दिलंय बोटीचा वेग 8 किलोमीटर प्रति तास आणि पाण्याचा वेग 1 किलोमीटर प्रति तास आहे. बोटीचा वेग 8 किलोमीटर प्रति तास आणि पाण्याचा वेग 1 किलोमीटर प्रति तास. याला जर एक्स प्रत्यय लावला तर हा काय होईल, 8x आणि हा काय होईल, फक्त x होणार आहे. मग मला सांगा, बोट प्रवाहाच्या दिशेने गेली तर काय होणार आहे, बेरीज होणार आहे. काय होणार आहे, बेरीज होणार आहे. आलं लक्षात? एकदा रिफ्रेश करू का परत, 2 मिनिटं थांबा, बघूया आता बरोबर चालतो का बघूया. चालत असेल चांगला आहे, ठीक आहे.
काय झालं की त्याला काहीच माहित नाही. चल बघ, ओके आहे. 4 तासाचा वेळ लागलेला आहे. संपूर्ण प्रवासात त्याला वेळ कितीचा लागलेला आहे? 4 तासाचा लागलेला आहे. आज काय झालं की बुवा एवढ्या दिवसातून लेक्चर घ्यायला आलो. पण नेटचा प्रॉब्लेम झालेला आहे मित्रांनो, आपलं नशीब खराब आहे. नेट करून आपल्या युट्यूबला अपलोड करतो. ठीक आहे, आता नेटला काही करू शकत नाही.